नमस्कार मित्रांनो, Badal seeds and agro farm मध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय खूप चांगला असणार आहे, सर्वांच्या फायद्याचा असणार आहे आणि जेणेकरून जे शेळी पालक, गाय पालक किंवा म्हैस पालक जर आपण व्यवसाय नवीन करत असाल तर आपल्यासाठी तर अतिशय फायद्याचा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण आज भरपूर नेपियर पाहणार आहोत, परंतु यामध्येच जे काय आपले नवीन शेळी पालक असतील किंवा गाय पालक, म्हैस पालक यांच्या यांच्यासमोर हाच प्रश्न उभा राहतो. नेपियरमध्ये दहा, वीस, पंचवीस, तीस भरपूर प्रकारचे नेपियर आहेत, परंतु आपण नेमका कोणता नेपियर लागवड केला पाहिजे हा प्रश्न सर्वांसमोर असतो. याचंच उत्तर आपण आज पाहणार आहोत. आपण ज्यावेळेस आपला दुग्ध व्यवसाय नवीन चालू करत असतो त्यावेळेस आपलं भांडवल मित्रांनो नक्कीच कमी असतं आणि याचाच विचार करून आपण आज हा व्हिडिओ आपल्यासमोर आम्ही घेऊन आलो आहे. त्यामुळं आपण सर्व नेपियरही पाहणार आहोत आणि आपल्या कमी बजेटमध्ये सुरुवातीला कोणते नेपियर लागवड केले पाहिजे हे सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, Badal seeds and agro farm, मुक्काम पोस्ट कोंढेज, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला पहिल्यांदा हाय असा मेसेज करा. आपणास आमच्या काही लिंक मिळतील, त्या सर्व लिंक ओपन करून संपूर्ण माहिती पहा. जे आपले दुग्ध व्यावसायिक आहेत, गाय पालन असेल, म्हैस पालन असेल, त्यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा विषय आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहिल्यांदा आपण सर्व चारे पाहून घेऊया. तर मित्रांनो, हाच आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे भरपूर उंची आहे सध्या याची. पाठीमागच्या साईडला तुम्ही जर पाहिलं तर किमान आठ नऊ फुटापर्यंत या चाऱ्याची उंची आहे. हा चारा आहे मित्रांनो अमेरिकन फाईव्ह जी, अतिशय जबरदस्त चारा आहे मित्रांनो. हा चारा मित्रांनो मक्केसारखा चारा आहे मित्रांनो, याच्यात पूर्ण मक्का आहे. तुम्ही जर ह्याचं एखादं असं पान जर तोडलं मित्रांनो आणि ह्याचा वास जर घेतला तर पाहू शकता तुम्ही शंभर टक्के मक्याचा वास आहे. अमेरिकन फाईव्ह जी हा चारा आहे मित्रांनो, अतिशय जबरदस्त असा चारा आहे. तर पाहूया आपण पुढील चारा. याची उंची मित्रांनो तेरा चौदा पंधरा फुटापर्यंत उंची जाऊ शकतोय शकते. हा चारा आहे M C N makka cross. M C N या शब्दाचा अर्थच आहे मित्रांनो मक्का क्रॉस नेपियर. पाहू शकता हे सुद्धा ह्याच्यामध्ये पन्नास टक्के मक्याचं प्रमाण आहे मित्रांनो. हा सुद्धा चारा अतिशय खूप सुंदर असा चारा आहे. त्यानंतर पाहूया पुढील चारा. पाहू शकता ऑस्ट्रेलिया देशात देशातील ऑस्ट्रेलिया रेड नेपियर आहे मित्रांनो. हा पूर्ण पानही लाल आहेत आणि ह्याची कांडीही लाल असते. ह्याला मित्रांनो काट्याचं प्रमाण असतं, काही प्रमाणात ह्याला काटे असतात, बाकी कोणत्याही नेपियरला काटे नसतात. पाहूया आपण पुढील चारा. कॉम्बो नेपियर आहे मित्रांनो. पाल्याचं प्रमाण अतिशय जास्त असते त्या कॉम्बो नेपियरला, कांडी याची जास्त जाड नसते. असा हा कॉम्बो नेपियर आहे, याची सुद्धा उंची भरपूर असते. पाहूया यानंतर पुढील चारा. इथेही अमेरिकन फाईव्ह जीच आपल्याला दिसत आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. थायलंड फोर जी बुलेट, अतिशय हा चारा मित्रांनो चौदा पंधरा फुटापर्यंत उंची वाढणारा चारा आहे आणि याची सुद्धा महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत भरपूर लागवड केलेली आहे शेतकऱ्यांनी. तर आपण हा पाहिला Thailand four G bullet. Indonesia देशातील मित्रांनो हा इंडोनेशिया smart nepier असा चारा आहे. या चाऱ्याची उंची मित्रांनो जास्तीत जास्त सहा फुटापर्यंत याची उंची असते. ह्याला पाल्याचं प्रमाण अतिशय जास्त असतं. ह्याचं बेट ह्याला किमान फुटवे जर पाहिलं गेलं तर याला दीडशे ते दोनशे फुटवे एका कांडीपासून एका बेटापासून आपल्याला मिळतात. हा इंडोनेशिया smart nepier. तर येऊया मित्रांनो आपण आज आता आपल्या योग्य मुद्द्याकडे. तर पहिल्यांदा आपण घेऊया विषय शेळी पालकांचा. मित्रांनो आपण नवीन शेळी पालन सुरू करता आणि त्याच्यामध्ये आपल्याला प्रश्न पडतो की एवढे मोठे नेपियर आहेत, भरपूर सारे चारे आहेत आणि आपलं बजेट कमी आहे, कारण आपला पहिल्यांदाच शेळ्या आणण्यात याच्यामध्ये भरपूर आपल्याला समोर खर्च असतो पुढं, त्याच्यामुळे आपण चाऱ्याबद्दल मित्रांनो विचार करत असतो. तर मित्रांनो तुमचं जर बजेट अतिशय कमी असेल तर तुम्ही शेळी पालनामध्ये दशरथ घास आहे, मेथी घास आहे, शेवरी, सुबाबूळ, हदगा हे चारे तुम्ही तुम्हाला जेवढी आवश्यकता आहे तेवढे चारे हे अगोदर लागवड करून घ्या. आणि नेपियरमध्ये तुम्हाला भरपूर सारे नेपियर आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होता की आपल्या शेळी पालनासाठी कोणता नेपियर खरा योग्य ठरेल. तर याच्यामध्ये मित्रांनो नेपियरची लागवड तुम्ही तुम्ही ज्यावेळेस शेळी पालनाचा प्लॅनिंग करत असाल, तुमचे सर्व चायर चारे तयार करण्याच्या अगोदर पहिल्यांदा सुरुवातीला नेपियर खरेदी करा, जेणेकरून तुमचा त्याच्यावरती जास्त खर्च होणार नाही. तर शेळी पाल पालनामध्ये चालणारा एकमेव हा नेपियर आहे मित्रांनो इंडोनेशिया smart nepier. तुमचं बजेट जास्त नाहीये, दोनशे पन्नास कांड्या ह्याच्या तुम्ही खरेदी करा, त्या लागवड करा आणि ह्याचं बेणं तयार होईल, त्यानंतर तुम्ही त्याचं बेणं पुढं वाढवू शकता. आणि दुसरा अमेरिकन फाईव्ह जी जो आपण पाहिला, हा सुद्धा तुम्ही तुमच्या बजेटनुसार काही आम्ही याचे शंभर डोळे आम्ही कमीत कमी देतो, ते सुद्धा तुम्ही शंभर डोळे खरेदी करा, त्याचे बेणे तयार करा आणि ते सुद्धा पुढे वाढवा. त्यानंतर तुम्हाला शेळी पालनामध्ये काही आपण पलीकडे पाहिला makka cross nepier, हा सुद्धा दोनशे पन्नास कांड्या खरेदी करा, तो लागवड करा आणि त्याचे बेणे तयार करा. makka cross nepier मित्रांनो खूप जास्त वाढणार आहे, परंतु तुम्ही एक साधारण पाच ते सहा फूट उंचीवर कट करून जर आपल्या शेळ्यांना दिला तर तो सुद्धा तुम्हाला शेळी पालनामध्ये अतिशय फायदेशीर ठरणार आहे. तर हेच आपले मित्रांनो नेपियर आपण पाहिले, शेळी पालनामध्ये चालणारे नेपियर आहेत. तुम्हाला इतर कोणीही सांगेल रेड नेपियर लागवड करा, हा करा तो करा, तर रेड नेपियरला कूस आहे मित्रांनो, कांड्या जास्त असतात त्याला, त्याच्यामुळे तुम्ही रेड नेपियर हा शेळी पालनामध्ये वापरू नका.
ऊस आहे का? पाहू शकता, जबरदस्त जाडी आहे, अतिशय जबरदस्त चारा आहे. तर मित्रांनो, हा ऊस नाही, हा जे आपले गाय पालक असतील, म्हैस पालक असतील यांच्यासाठी अतिशय जबरदस्त उत्पादन देणारा चारा आहे. सध्या ह्याची उंची तुम्हाला कमी दिसते. हा चारा कमीत कमी वीस फुटापर्यंत उंच जाणारा चारा आहे. मित्रांनो, हे एक नेपियर आहे, हा ऊस नाही, नेपियर आहे. ह्याचा तुम्हाला व्हिडिओ हे तुम्हाला आम्ही लवकरच उपलब्ध करून देणार आहे आणि ह्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला लवकरच आम्ही देणार आहे. आपण जर हा आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन येणारे चारे तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर आपण कमी उंचीचा अमेरिकन फाईव्ह जी हा चारा कसा दिसतो तो आता पाहूया. तर याच ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आपण गाय पालन किंवा म्हैस पालन जर नवीनच करत असाल तर आपल्याला सुद्धा चाऱ्यामध्ये नियोजनाच्या अगोदर तीन महिने आपण हे चारे कोणकोणते खरेदी केले पाहिजेत. अतिशय कमीत कमी बजेटमध्ये पहिल्यांदा तीन महिने अगोदर आपण चारे खरेदी करायचे आहेत. त्याचं बेणं तयार होईल आणि त्यानंतर त्याचं बेणं लागवड करून परत तीन महिने लागणार आहेत. म्हणजेच आपण गाई किंवा म्हशी आणण्याच्या अगोदर सहा महिने आपल्याला चाऱ्याचं नियोजन करायचं आहे. त्यामुळे आपला काय होईल, जो बेण्यावरती खर्च होणार आहे तो खर्च अतिशय कमी होईल. आणि ज्यांचं बजेट चांगलं आहे, मीडियम आहे, ते तुम्ही ज्या त्या वेळेस खर्च करू शकता. परंतु ज्या आपल्या शेतकरी मित्रांचं बजेट अतिशय खूप कमी आहे त्यांनी सहा महिने अगोदर कमीत कमी नेपेरच्या कांड्या खरेदी करून लागवड करा, म्हणजे आपला बेण्यावरती खर्च तो तिथं वाचेल. तर आपण कोणकोणते चारे सुरुवातीला एक दोनच चारे आपणास खरेदी करायचे असतात, कारण आपलं बजेट मित्रांनो कमी असतं, सर्व शेतकऱ्यांचं बजेट समान नाहीये. तर आपण पहिल्यांदा तर पाहू शकता अमेरिकन फाईव्ह जी काही प्रमाणात घ्या, कमीत कमी घ्या, जो कमीत कमी मिळत कांड्या मिळतील तेवढेच ह्याचे डोळे खरेदी करा मित्रांनो. पहिल्यांदा हा खरेदी करा, त्याचे तुमचे बेणे तयार होईल. त्यानंतर तुम्हाला थायलंड फोर जी बुलेट हा सुद्धा चारा मित्रांनो अतिशय चांगला आहे, याच्याही काही कांड्या घ्या. जर तुमचं बजेट कमी आहे अडीचशे पाचशे कांड्या खरेदी करा, तेच लागवड करा, त्याचं बेणं तयार झाल्यानंतर पुढं वाढवा. तुमचं बजेट चांगलं आहे, दोन चार पाच हजारापर्यंत तुम्ही खरेदी करा, डायरेक्ट एकर अर्धा एकर लागवड करू शकता. त्यानंतर मित्रांनो दुसरा चारा आपण जो पाहिला M C N Napier, makka cross nepier हा खरेदी करा. या तीन चाऱ्यामध्ये मित्रांनो आपलं सुरुवात आपली होणार आहे. हेच तीन चारे आपण लागवड करा आणि आपल्या गाय किंवा म्हैस पालनाला सुरुवात करा. जसा जसा आपलं हळूहळू पुढे जाऊन जसं बजेट येईल तसे हळूहळू नेपियर आपण नंतर याच्यामधले एक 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 करून लागवड करा.
तर पाहू शकता अतिशय जबरदस्त असा हा अमेरिकन फाईव्ह आहे मित्रांनो. जर तुम्ही शेळी पालनात एवढ्या उंचीवर जर ह्याला कट केलं, पाहू शकता आतमध्ये ह्याला अजून कांड्या तयार अं, झाल्या नाहीत मित्रांनो. तो याची उंची आता जर आपण अंदाजे घेतली तरी सुद्धा हा चार फूट कुठे पाच फूट चारा आहे मित्रांनो. तर तुम्ही शेळी पालनामध्ये पाच सहा फुटापर्यंत ह्याला कट केला तर भरपूर प्रमाणात चारा निघणार आहे मित्रांनो. ह्याची कटिंग थोडी लेट असते. ह्याचा तुम्हाला परफेक्ट सर्व चाऱ्यांचे लागवडीचे व्हिडिओ पाहण्यासाठी, ह्या चाऱ्यांचे सर्व ह्या चाऱ्यांची माहिती मिळवण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला हाय असा मेसेज करा. आपणास आमच्या काही लिंक मिळतील. लिंक ओपन करून आपण सर्व चाऱ्यांचे रेट, फोटो आणि लागवडीचे व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो. तर या व्हिडिओला आपण मित्रांनो येथेच थांबूया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच एक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.